तर नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर चला आज नवीन गोष्ट मी सांगणार आहे आणि ती पण खरीखुरी घडलेली आहे बघा. तर संदीप नावाचा एक चोवीस वर्षाचा मुलगा असतो आणि त्याला लग्न होतं बघा त्याचं. तर त्याचं लग्न झाल्यानंतर त्याला एक वर्षाची मुलगी असते, मुलगी होते आणि त्या मुलीचा सटवायचा नवस फेडण्यासाठी संदीप, संदीपची बायको आणि संदीपची आई असे तिघेजण आणि संदीप एक जोडीदार मित्र घेतो. तर मित्राचं नाव गौरव. हे सर्वजण चाललेले असतात तुळजापूर सोलापूरच्या सोलापूरपाशी एक गाव आहे बघा, त्या गावाचं नाव आंबेगाव आहे. त्या आंबेगावपाशी घडलेली घटना आहे. पण हे पुण्यावरून हा संदीपची फॅमिली पूर्ण चाललेली असते ती सोलापूरपाशी त्यांच्या कुळस्वामिनी किंवा त्यांची सटवाई असते बघा, त्या सटवाईला निवद नारळ आणि ती बाळ पाया पडण्यासाठी, काय त्यांचा नवस असेल ते फेडण्यासाठी. सकाळनं गाडी निघाली, किया गाडी असती. गाडीची तुम्हाला थोडक्यात माहिती देते. नवीन गाडी आली बघा, किया, काळी कलरची गाडी होती किया. आणि आता नवीन त्याला काचा वगैरे खूप मजबूत आहेत पहिल्या गाड्यांपेक्षा. आताच्या त्या किया गाडीच्या काचा खूप दणकट आहे. त्या गाडी टॉपमध्ये दिसायला आहे, नवीन मॉडेल आहे किया. तर ती गाडीत बसून चालली फॅमिली सोलापूरच्या दिशेने आणि चालली की दुपारच्या दोन वाजत आलत्या बघा. दुपारच्या दोन वाजत आलते तर ते सोलापूरपासून तुळजापूर असा आडवा रस्ता आहे ना, ते सोलापूर प पास केलं त्यांनी आणि तुळजापूरला नव्हते चालले. तुळजापूरच्या अलीकडचे एक त्यांची सटवाई म्हणून कुठं होते देवी, त्या देवीला चालले होते तुळजापूरच्या आणि सोलापूरच्या मध्ये. तर आंबेगावच्या आणि सोलापूरच्या मध्ये असताना गाडी आली बघा, दुपारच्या बरोबर दोन वाजल्या होत्या. तर गाडी आंबे गावापाशी आल्यानंतर गाव लांब होतं, सुनसान इलाका बघा. दुपारच्या दोन वाजल्या होत्या आणि अचानक गाडी चालू आहे. संदीप गाडी चालवतोय, त्याचा मित्र शेजारी बसलाय, पाठीमागे एकीकडं आई बसली संदीपची, एकीकडं बायको बसली, दोन्हीच्यामध्ये बाळ ठेवलंय. तर अशी गाडी चालली आणि थोडं द राहिलं आहे अंतर बघा त्यांच्या देवीपाशी वीस वीस एक किलोमीटर जायला. तर तोपर्यंत दुपारची वेळ, सुनसान इलाका, एखादी गाडी कधीतरी यायची आणि जायची निघून. यांची बी गाडी चालू आहे. अचानक पुन्हा एक धिप्पाड माणूस, सहा फुटाचा जाडच्या जाड काळा माणूस हातात कुऱ्हाड घेऊन आडवा आला बघा गाडीला, थांबा थांबा म्हणून. गाडी जाग्यावर थांबवली. असं गाडीच्या पुढं आला की घाबरली कुऱ्हाड हातातली बघून. तर त्याने एक शिट्टी मारली. शिट्टी मारल्यानंतर सहा जण ब- लपलेले बाहेर बाजूला झाडी झुडपं असते ते बघा. हायवे जरी असला तरी कडने काटे कुठे झाडे झुडपे असते ती, त्या लपलेली सहा जण बाहेर आली आणि हा पुढचा सातवा. तर अडवली गाडी, उभा राहिली गाडी. नंतर ती म्हणायची काच खाली घ्या. पाच सहा जण होते ती सगळेजण म्हणायचे काच खाली घ्या, दरवाजा उघडा. हे काय दरवाजा उघडा ना ती, यांनी लॉक केला दरवाजा आतनं. ते वाढू त्यांनी खूप वेळ प्रयत्न केला दरवाजा काढण्याचा, त्यांना का दरवाजा लॉक असल्यामुळे निघना. मग यांनी काय केलं, त्या सहा जणांच्या हातात काय काय होतं तुम्हाला आधी सांगते. दोघं तिघाच्या हातात चाकू होतं मोठं, खूपशी म्हणते ते बघा गावठी भाषेत, आणि त्या ते थोडेफार तलवारी होते दोन तीन, आणि दोन तीन लांबकं लांबकं चाकू असतात ते सुरा. आणि एकाच्या हातात मोठ्या बाबाच्या हातात कुऱ्हाड होती, तो पुन्हा आलता तो तो पुढं उभा होता. हे पाच सहा जण इकडं दोघं तिघं इकडं दोघं तिघं होती, एक जण मागं होता. यांनी काय केलं, दरवाजा उघडणार ती म्हणल्यावर दगडं घेतली रस्त्याच्या साईडला पडलेली मोठी मोठी, अर्ध्या अर्ध्या किलोची असते ती मोठी मोठी दगडं घेतली आणि काचा फोडायला सुरुवात केली. पण किया गाडीच्या काचा काय लवकर फुटणार त्या, दगडं हाणायची मस इकडून तिकडून तिकडून. हा पुन्हा बाबा जो धिप्पाड होता का मोठा पुन्हा पहिल्यांदा आलेला, तो बोनेटवर चढला. आतली तर खूप घाबरली बघा, आणि काय करावं आणि काय नाही कळनाच. खूप घाबरल्या बाया बी घाबरल्या, ते संदीप बी घाबरला आणि त्याचा मित्र तर काय सगळ्यांच्या हेच झालं, आश्चर्य झालं ना, खूप घाबरली. बाबा पण बोनॅटवर चढून पुढची काच फोडायचा कुऱ्हाडीनं प्रयत्न करत होता, पण गाडी टकाटका असल्यामुळं आणि नवीन मॉडेल असल्यामुळं गाडीची काचा काय लवकर फुटणार त्या. तेवढ्यात पाठीमागचा आवाज आला, ती म्हणाली माणसं पळापळा फुटली फुटली काच. पाठीमागनं काच थोडी तडा गेला, काच फुटली की त्यांचा काय उद्देश होता की बाहेरनं दरवाजा कोणीच उघडा, दरोडेखोर होते ते, <coughs> त्यांना लुटायचं होतं बघा. म मोबाईल, पैसे, बायकांचं डाग दागिनं, दुपारच्या अशा चोऱ्या करायच्या, गाड्या अडवायच्या, लुटायचं आणि पसार व्हायचं. आणि मागची काच फुटली, तडा गेला असा आवाज आला की त्यांनी मागं जो पुढं बोनॅटवर चाललेला बाबा होता तो उतरला आणि मागं पळाला, कारण जास्त काच फोडण्यासाठी. मागणं एखाद्याने प्रवेश आत केला असता सगळं दरवाजा उघडला असतं, जसं त्यांचा हेतू. पुढचा निघला पुढचा निघला की त्या संदीपने इतका चॅप्टरपणा केला, जो ड्रायव्हर बसला होता मुलगा, त्याने गाडी आव बघितलं नाही ताव बघितलं नाही, अशी गाडी चालू केली, टाटर मारला, अशी गाडी जी पळवली ती हातीच लागली नाही ती बघा. ती पाच सहा जण तिथं महागं पळत, त्यांनी महागं वळून बघितलं तर ती सात जण महागं किया गाडीच्या पळती ती बघा. आणि संदीपनी चॅप्टरपणा करून ती गाडी लांब पसार केली आणि पळाली आणि सोलापूरच्या पोलीस स्टेशनला आली बघा तिथं. मग पोलीस स्टेशनला आल्यावर त्यांनी नोंद केली, असं असं आमच्यासोबत घडलं आहे, पोलिसांना सांगितलं, केस दिली.
पोलिस गेली, तासाभरा गेली माघारी तर तिथं कुणीच नव्हतं बघा, फक्त दगडं दगडं रस्त्यावर साईडला पडलेली होती. म्हणजे ते चोर पशार झाले होते. मग थोडक्यात ह्या संदीपचा फॅमिलीचा आणि संदीपचा जीव वाचला बघा दरोडा पडण्यापासून. तर ते चोर पुन्हा सापडले का नाही ते सापडले ते काय मला माहिती नाही अजून, पण पोलिस त्यांच्या ध्यान देऊनच होते बघा की कधी सापडते ते. तर अशा रीतीने बघा संदीपनी आणि त्याच्या फॅमिलीनं संदीपच्या चॅप्टरपणामुळं स्वतःचा जीव वाचवला किंवा स्वतःच्या फॅमिलीचं रक्षण केलं. गोष्ट तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा आणि तुम्ही आपल्या गोष्टीला साथ द्या. तर पाठीमागची गोष्ट तुम्ही लय जणांनी बघितली नाही बघा, स्वामी समर्थांनी वाचवले, ते पण गोष्ट खूप छान आहे, ती बी बघा. व्हिडिओ आवडला असं एक एक लाईक करा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.